साधना ज्युनिअर कॉलेज व्होकेशनलमध्ये संजय नाईक यांचा भव्य सत्कार. पस्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतरही संस्थेच्या विकास कामांमध्ये योगदान सुरूच. माजी विद्यार्थ्यांनी गौरव समिती स्थापन करून केला विशेष सन्मान.
साधना ज्युनिअर कॉलेज व्होकेशनल कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी विभाग इथं पस्तीस वर्ष उल्लेखनीय सेवा बजावलेल्या संजय नाईक यांच्या सेवानिवृत्ती गौरव समारंभाचा भव्य सोहळा नुकताच संपन्न झाला. हा कार्यक्रम साधना शिक्षण संस्था, माजी विद्यार्थी गौरव समिती आणि आर्किटेक्ट इंजिनियर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. त्यानंतर गौरव समिती प्रमुख अजित उत्तुरकर यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. साधना शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि सचिव जे बी बारदेसकर यांनी नाईक यांच्या विद्यार्थ्यांवरील सकारात्मक प्रभावाचा उल्लेख करत सेवानिवृत्ती म्हणजे निरोप नव्हे तर पुढील योगदानाची सुरुवात असं म्हणत त्यांना संस्थेच्या विकास कामांमध्ये पुढेही सहभागी राहण्याचं आवाहन केलं. संस्थेचे अध्यक्ष चंदूभाई गुजर यांनी नाईक यांच्या शिक्षक आणि अभियंता या दोन्ही भूमिकांमध्ये केलेल्या उत्कृष्ट कार्याचा गौरव केला. कागल नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर यांनी नाईक यांच्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. संस्थेचे संचालक अरविंद बारदेसकर यांनी नाईक यांच्या संस्थेच्या बांधकाम आणि विकास प्रकल्पातील योगदानाचा उल्लेख करत त्यांना इस्टेट मॅनेजर या पदावर नियुक्त करण्यात आल्याचं जाहीर केलं. व्होकेशनल संघटनेचे महासचिव उत्तेकर यांनी नाईक यांना दोन हजार पंधरामध्ये महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याचं कौतुक केलं. सत्कारमूर्ती संजय नाईक यांनी हा गौरव सोहळा त्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असल्याचं सांगत भविष्यातही संस्थेसाठी कार्य करत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या पत्नी सुनीता नाईक आणि चिरंजीव अनिकेत नाईक यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित उत्तुरकर, कृष्णात घोरपडे, धनंजय कल्याणकर आणि उदय काटकर यांनी केलं, तर आभार शिवाजी गोरुले यांनी मानले. या कार्यक्रमाला गणपतराव पाटोळे, उदय काटकर आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. साधना शिक्षण संस्था, माजी विद्यार्थी गौरव समिती आणि आर्किटेक्ट इंजिनियर्स असोसिएशन यांच्या वतीनं महत्त्वाचे सत्कार करण्यात आले. त्यानंतर शुभेच्छा कार्यक्रम आणि सत्कार समारंभ उत्साहात पार पडला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.